या दत्तबर्डी संस्थानवरती जो पाच तारखेला कार्यक्रम होणार आहे हा ऐतिहासिक कार्यक्रम आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक्केचाळीस किलो वजनाची म्हणजेच अमृतार्णव पदावरती पोहोचवणारे दत्तमालकांची मूर्ती ही महाराष्ट्रातील प्रथम मूर्ती आहे, जी आपल्या दत्तबर्डी संस्थानवरती गुरुवर्यांच्या आशीर्वादाने व त्यांच्या आदेशाने इथं स्थापित करण्यात येणार आहे. या ऐतिहासिक कार्यक्रमाचे आपण सर्व भक्तगण हे साक्षीदार व्हावेत यासाठी बापूंनी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यासाठी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. भव्य दिव्य मंडप इथं उभारलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असा आम्ही दत्तबर्डी संस्थान या यूट्यूब चॅनलच्या वतीनं आपणास विनंती करतो. आनंद देवदत्त. या दत्तबर्डी संस्थान यूट्यूब चॅनलच्या मार्फत आपण लाखो भाविक भक्तांपर्यंत आजपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. यासोबतच आपल्या या दत्तबर्डी संस्थानचे जेवढेही कार्यक्रम इथं होतात ते आपण बापूंच्या आशीर्वादाने व त्यांच्या आज्ञेने इथून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न निश्चितपणे करतो, ज्याचा लाभ भक्तगण आजही घरी बसून घेत आहेत की जी दत्तकथा मोठ्या प्रमाणामध्ये इथंही भक्तगण येतात या दत्तकथेला आणि घरी बसून देखील हजारो लोक रोजचं ही दत्तकथा पाहतात.
छान.
यासोबत इथं जे कीर्तन होतात हे कीर्तनाचा देखील लाभ जे इथं भक्त येऊ शकत नाहीत, काही अडीअडचणीस्तव, काही वयस्कर असतात ज्यांना इतकं येता येत नाही, वरती चालत यावं लागतं, हे लोक घरी बसून या यूट्यूबच्या माध्यमातून आनंद घेतात. हा बापूंचाच कृपा आशीर्वाद, असाच आशीर्वाद आमच्यावरही बापूंचा असावा ही दत्तचरणी प्रार्थना.
दत्तात्रय महाराज की जय.
आनंद देवदत्त.
गुरुदेव दत्त. आज हा आठवडा आणि येणारा पाच तारखेचा आमचा सण आहे तो खूप आमच्या जीवनामध्ये आनंददायी असा आहे. आज माझं वय वय एकाहत्तर झालं असलं तरी आम्ही लहानपणापासून दत्तबर्डीवर येतो आणि दत्तबर्डीच्या ह्या सर्व मंदिर परिसरामध्ये खूप काही मोठ्या मोठ्या सुधारणा झालेल्या आहेत आणि त्या आमचे गुरु बापू यांच्या खूप प्रयत्नाने प्र पराकाष्ठी प्रयत्नाने त्या झालेल्या आहेत आणि आम्हाला त्याच्याबद्दल खूप आनंद आहे. उद्या आता पाच तारखेला चांदीची मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. पहिली चांदीच्या पादुका स्थापित केल्या मागच्या वर्षी. दरवर्षी या प्रकारचे मोठे मोठे कार्यक्रम आणि विशेष म्हणजे की लोकांचा कल पहिल्यापेक्षाही थोडंसं गावातून येताना अडचण असली तरी खूप मोठ्या प्रमाणात इकडे बर्डीवर येण्याचा वाढलेला आहे. आणि बर्डीचा परिसर परिसर जेव्हा आम्हाला लांबून दहा किलोमीटर लांबून आम्हाला इतका सुंदर दिसतो रात्री की ते पाहून मनाला खूप आनंद झाला. आणि मीच नव्हे, माझ्यासारखे लाखो दत्तभक्त आज त्यांच्या हर्षाने आणि आनंदाने परिभाषित झालेले आहेत. मी बापूंना सदिच्छा देतो, तुमच्या हातून आणखी खूप मोठं कार्य घडो आणि दत्तबर्डी संस्थांचं नाव आजच खूप मोठं आहे, हेच नाव आणखी याच्या पुढे सुद्धा खूप मोठं हो अशी मी तुम्हाला सदिच्छा देतो. धन्यवाद.
या दत्तबर्डी संस्थान यूट्यूब चॅनलच्या मार्फत आपण लाखो भाविक भक्तांपर्यंत आजपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. यासोबतच आपल्या या दत्तबर्डी संस्थानचे जेवढेही कार्यक्रम इथं होतात ते आपण बापूंच्या आशीर्वादाने व त्यांच्या आज्ञेने इथून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न निश्चितपणे करतो, ज्याचा लाभ भक्तगण आजही घरी बसून घेत आहेत की जी दत्तकथा मोठ्या प्रमाणामध्ये इथंही भक्तगण येतात या दत्तकथेला आणि घरी बसून देखील हजारो लोक रोजचं ही दत्तकथा पाहतात.
व्हेरी गुड. वा वा, छान
यासोबत इथं जे कीर्तन होतात हे कीर्तनाचा देखील लाभ जे इथं भक्त येऊ शकत नाहीत, काही अडीअडचणीस्तव, काही वयस्कर असतात ज्यांना इतकं येता येत नाही, वरती चालत यावं लागतं, हे लोक घरी बसून या यूट्यूबच्या माध्यमातून आनंद घेतात.
छान, बरोबर आहे, बरोबर, हो.
हा बापूंचाच कृपा आशीर्वाद, असाच आशीर्वाद आमच्यावरही बापूंचा असावा ही दत्तचरणी प्रार्थना.
दत्तात्रय महाराज की जय.
महाराज की जय.
बाबळीकर. The Datta मंदिरात आमच्या तीन पिढ्यापासून आणखी वारी चुकली नाही आमची. आमचे आजोबा येत होते, वडील येत होते, आम्ही येतो आणि आमची चौथी पिढीसुद्धा बापूच्या दर्शनासाठी येतच असतात. आपलं दत्त मंदिर तुम्ही जर इच्छा धरून जर आले तर त्याच्या इच्छा पूर्ण होते. हे जुन्या काल्पनिक नाही, तर ज्यांनी ज्यांनी अनुभव घेतलेले आहेत त्यांनासुद्धा अनुभव आलेले आहेत की श्रद्धेने यायला पाहिजे. दत्तात्रेयावर भरोसा ठेवा, तुमचं काम निश्चित होईल, धरलेले मनोकामना पूर्ण होईल. आणि सगळ्यांना आमचे महंत पंचवीस झाले, यांचा नंबर सव्वीसावा आहे, तर यांच्या याच्यात बऱ्याचशा काही सुधारणा झाल्या, पुढे सुधारणा करतील त्यांचे अपेक्षा जास्त आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे बापूंना एवढी खटाटोप करून आपल्यासाठी चांदीची दत्तमूर्ती इथं बसवायचा संकल्प केला.
पाच तारखेला.
त्या दृष्टीनं या पंचकोशीतील लोकांना माझी एक विनंती आहे की सर्वांना या दत्तकथेचा लाभ घ्यावा आणि दररोज आठ ते दहा संध्याकाळी कीर्तनसुद्धा असते, दुपारी बारा ते तीन दत्तकथा आहे, तर या कथेचा याचा सर्वांनी लाभ घ्यावा. हे पुन्हा चार तारखेला भव्य मिरवणूक आहे, तर सर्वांना विनंती आहे की चार तारखेला मिरवणुकीला सर्वांनी हजर राहावे आणि पाच तारखेला दत्तमूर्तीची स्थापना बापूच्या हस्ते आहे, तर सगळ्यांनी या दत्त मंदिरात येण्याची कृपा करावी, हीच माझी सदिच्छा.
या दत्तबर्डी संस्थानवरती जो पाच तारखेला कार्यक्रम होणार आहे हा ऐतिहासिक कार्यक्रम आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक्केचाळीस किलो वजनाची म्हणजेच अमृतार्णव पदावरती पोहोचवणारे दत्तमालकांची मूर्ती ही महाराष्ट्रातील प्रथम मूर्ती आहे, जी आपल्या दत्तबर्डी संस्थानवरती गुरुवर्यांच्या आशीर्वादाने व त्यांच्या आदेशाने इथं स्थापित करण्यात येणार आहे. या ऐतिहासिक कार्यक्रमाचे आपण सर्व भक्तगण हे साक्षीदार व्हावेत यासाठी बापूंनी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यासाठी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. भव्य दिव्य मंडप इथं उभारलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असा आम्ही दत्तबर्डी संस्थान या यूट्यूब चॅनलच्या वतीनं आपणास विनंती करतो. आनंद देवदत्त.